खालापूरमध्ये संत शिरोमणी रोहिदास महाराज भवनाचे भूमिपूजन. खालापूरमध्ये उभारण्यात येणाऱ्या संत शिरोमणी रोहिदास महाराज भवनाचे भूमिपूजन गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावर संपन्न झाले. सुमारे 25 लाख रुपयांच्या अंदाजपत्रकातून हे भवन उभारण्यात येणार आहे. या कामासाठी खालापूर नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेविका सुप्रिया साळुंखे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारातून निधी उपलब्ध करून दिला आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांसाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या या भवनाचे काम मार्च महिन्यापर्यंत पूर्ण करण्यात येणार असून भवनामुळे खालापूरमधील समाज बांधवांसाठी विविध कार्यक्रम, बैठक आणि उपक्रमांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. या प्रसंगी चर्मकार समाज प्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष आणि जिल्हा सरचिटणीस बाबू पोटे, जिल्हा उपाध्यक्ष अनिल खालापूरकर, युवक अध्यक्ष प्रशांत बोंबे, महिला अध्यक्षा पल्लवी भोईर, नगरसेविका सुप्रिया साळुंखे, तालुका उपाध्यक्ष सुनील भोईर यांच्यासह खालापूरमधील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.